जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, PM किसान अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील अर्थात 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली का? आज व्हॉट्सअपवरती आलेले बरेच सारे प्रश्न, प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एकच प्रश्न विचारला जातोय की खरंच 20 जून 2025 रोजी PM किसानचा पुढील हप्ता मिळणार का? याच्यानंतर 22 जूनला नमो शेतकरीचा हप्ता मिळणार का? मित्रांनो, याच्या संदर्भातील महत्वाचं असं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत हप्ता मिळण्याची तारीख झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना साहजिकच प्रतीक्षा लागलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा साधारणपणे 10 ते 12 तारखेच्या दरम्यान आपण एक अपडेट घेतलं होतं की सध्या हप्ता वितरण करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात विलंब होऊ शकतो. मित्रांनो, याच्यानंतर आपण पाहिलेले की अहमदाबादला एक मोठी घटना घडलेली आहे, विमान दुर्घटना झालेली आहे, याच्यामध्ये शेकडो बळी गेलेले आहेत आणि देश स्तरावरती, एक राष्ट्रीय स्तरावरती ही एक मोठी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर 20 जूनला पंतप्रधानांचा बिहारच्या शिवणीमध्ये एक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला होता आणि साहजिकच या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरती आणि हप्त्याच्या आलेल्या तारखेच्या पार्श्वभूमीवरती काही शकल देखील लढवल्या जात होत्या किंवा एक युक्त्या किंवा अशा प्रकारच्या अपेक्षा देखील बाळगल्या जात होत्या की याच कार्यक्रमाच्या दरम्यान हा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि तशा प्रकारचे काही अपडेट देखील बिहारच्या काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले होते. परंतु मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर ॲग्रीस्टॅक वरती सुरू असलेली नोंदणी, शेतकऱ्यांच्या सुरू असलेल्या केवायसीया आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं व्हॉलेंटरी सरेंडर झालेलं ऑप्शन परत देण्यासाठी एक ऑप्शन देण्यात आलेलं होतं आणि आता हे व्हॉलेंटरी सरेंडर झाल्याचं जे शेतकरी आहेत त्यांचं रिव्होकेशन झाल्यानंतर.